न्यूज महाराष्ट्र केनाई आवाज जनतेचा जागतिक पर्यावरण दिन दोन हजार पंचवीस निमित्त इंद्रायणी नदी नागरी सैन्य भागीदारीचा आयुध विभागाच्या तळेगावनं मोठ्या प्रमाणात स्वच्छता मोहिमेचं नेतृत्व केले सात जून पर्यावरणीय काळजी आणि सामुदायिक सहकार्याचं एक जबरदस्त प्रदर्शन म्हणून ऑर्डनाचं डेपो तळेगावनं जागतिक पर्यावरण दिन दोन हजार पंचवीस निमित्त शेलारवाडीजवळील इंद्रायणी नदीच्या काठावर एक मेगा स्वच्छता मोहीम आयोजित केली या उपक्रमात लष्कराचे कर्मचारी माळवाडी कोटेश्वरवाडी आणि शिल्लाळवाडी येथील ग्रामस्थ आणि नगरपालिका कर्मचारी अशा चारशेहून अधिक सहभागींनी जमीन पुनर्संचयित करणे वाळवंटीकरण आणि दुष्काळाची लवचिकता या तीन खाली एकत्र येऊन सहभाग घेतला तळेगाव येथील ऑर्डनन्स डेपोचे कमांडंट कर्नल शशांक शिंगे यांच्या नेतृत्वाखाली ही मोहीम राबवण्यात आली आणि नदीचं हे या मोहिमेचं उद्दिष्ट होते ही केवळ स्वच्छता मोहीम नाही ती एकता जबाबदारी आणि शाश्वततेचा संदेश आहे सैन्य आणि समुदायातील समन्वय ही या यशामागील खरी ताकद आहे असं कर्नल शशांक सिंग म्हणाले मोहिमेतील प्रमुख वैशिष्ट्य अशी होती लष्करी जवानांनी एकशे वीस प्लस स्थानिक संस्थांचा संयुक्त सहभाग उत्साही वातावरणानं स्वेच्छेनं प्रदान केलेले दोन जेसीबी आणि एक ट्रॅक्टर तैनात करणे साधने प्रशिक्षित मनुष्यबळ आणि कचरा यासाठी महानगरपालिका सहकार्य एम आणि एकशे वीस प्लस स्थानिक ग्रामस्थांचा संयुक्त सहभाग उत्साही वातावरणानं स्वेच्छेनं प्रदान केलेले दोन जेसीबी आणि एक ट्रॅक्टर तैनात करणे साधने प्रशिक्षित मनुष्यबळ आणि कचरा व्यवस्थापनासाठी महानगरपालिकेचे सहकार्य क्वालिडियन्सनं तयार केलेले पर्यावरणीय घोषवाक्य आणि दृश्यासह चित्रकला निसर्गाचे रक्षण करण्याच्या सामूहिक प्रतिज्ञा समारंभ या कार्यक्रमानं स्वच्छ भारत अभियान आणि हवामान लवचिकतेच्या राष्ट्रीय उद्देशांना प्रतिनिधित्व करून नैसर्गिक संसाधनाचं जतन करण्यासाठी नागरी लष्करी सहकार्याचं एक मॉडेल दाखवले न्यूज महाराष्ट्र के नाइन आवर जनतेचा प्रतिनिधी संपादक डॉक्टर रामदास भाऊ ताटे आया ता है ये अपने आप में ही बहुत नवीन और बहुत ही पावन कार्य है विश्व पर्यावरण दिवस के उपलक्ष में जो ये ओरि टेलेगांव ने शिरारवाड़ी गाव के साथ मिलकर जो ये मुहिम उठाई है मुझे पूरी आशा और महाराष्ट्रतील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी न्यूज महाराष्ट्र के युट्यूब वर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा